ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत सरकारच्या ग्राहक व्यवहार विभाग व केंद्रीय भंडार यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच नाफेड, NCCF व महाराष्ट्र फेडरेशन यांच्या सहकार्याने भारत तांदूळ, आटा, चना डाळ कमीत कमी किमतीत उपलब्ध करून दिलेला आहे. आटा 10 किलो 275 रुपये, तांदूळ 10 किलो 290 रुपये, चना डाळ प्रति 60 रुपये किलो उपलब्ध असून यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते झेंडा दाखवून योजनेचा शुभारंभ करण्यात आला. धान्य गाड्या रवाना करण्यात आल्या. यावेळी मंत्री कपिल पाटील यांनी सांगितलं की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना आहे की गोरगरीब जनतेला कमीत कमी दरात जीवनावश्यक वस्तू मिळाल्या पाहिजेत. त्याप्रमाणे तांदूळ, आटा, चना डाळ उपलब्ध आहेत. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पाटील, भाजपाचे तालुकाध्यक्ष PK Mhatre आदी मान्यवर उपस्थित होते.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेत गोरगरीब जनतेसाठी तांदूळ, आटा आणि चना डाळ हे बाजारभावापेक्षा कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देण्याचा उपभोक्ता मामले मंत्रालयाच्या माध्यमातून जो संकल्प केला, त्या संकल्पाची इथून आज पडघ्यामधून सुरुवात होत आहे. निश्चितपणाने मार्केटपेक्षा निम्म्या किमतीमध्ये लोकांना तांदूळ, आटा आणि चावल मिळणार आहेत. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून महिन्याला 5 किलो धान्य तर 10 कोटी कुटुंबांना, 80 कोटी लोकांना मिळते आणि अजून तांदूळ, आटा आणि दाल देऊन खऱ्या अर्थाने प्रधानमंत्री जे प्रत्येक वेळेला भाषणात सांगतात की मेरे 140 करोड परिवारजनो, तर परिवाराची चिंता कशी केली जाते त्याचं हे उत्तम उदाहरण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी तमाम देशवासियांच्या वतीने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना धन्यवाद देतो की जनता कायम आपल्याला स्मरणात ठेवून, आपल्या ऋणात राहून निश्चितपणाने येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये परत एकदा अबकी बार 400 पार हा आकडा पार करून आपल्याला देशाचे प्रधानमंत्री बनवतील आणि फिर एक बार मोदी सरकार हे निश्चितपणाने बनवतील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.